महाराष्ट्राचा काही भाग दुष्काळाने होरपळतोय, तर उर्वरित भाग महागाईचे चटके सहन करतोय. देशातील अनेक गणपती मंडळे दुष्काळग्रस्तांना मदत करतायत, पण पुण्यातल्या नेहरू तरुण गणपती मंडळाने दुष्काळग्रस्तांबरोबरच शहरी गरिबांनाही मदतीचा हात दिलाय. मराठवाड्यातील जनता दुष्काळाने होरपळते. या दुष्काळामुळे त्यांचे जेवढे हाल होत आहेत तेवढेच शहरात राहणाऱ्या गरिबांचे महागाईमुळे होत आहेत. दुष्काळग्रस्तांना मदत करण्यासाठी शासकीय यंत्रणा सरसावल्यात. दिग्गज नेतेही मराठवाड्याच्या तप्त वाटा तुडवतायत. अनेक गडगंज संस्थाने, मंदिरही मदतीसाठी धावून आली आहेत. पण शहरी गरिबांचं काय? त्यांच्या मदतीला कुणीही नाही. नगण्य उत्पन्न, त्यात गगनाला भिडलेले अन्नधान्यांचे भाव, त्यामुळे शहरी गरीब माणूस मेटाकुटीला आलाय. त्यामुळेच नेहरू तरुण गणपती मंडळाने या गरिबांसाठी मदतीचा हात दिलाय.
की समाजात आणि आपल्या आजूबाजूच्या भोवतालच्या परिसरात जे काही गरीब कुटुंब आहेत, उपासमार होऊन मरणारी लोक आहेत, त्यांच्यासाठी प्रामुख्याने हा उपक्रम आपण चालू केला. आणि मंडळातल्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांची अशी भावना होती की जो काय आपण गणेशोत्सव साजरा करतो, जे काय आपण मिरवणूक काढतो, त्यातला हा निधी काहीतरी सत्कर्मी लागावा या एकाच उद्देशाने आम्ही सगळे एकत्र आलो आणि हा उपक्रम आम्ही राबविला.
या मंडळाच्या वतीने या Garibaanna पूर्ण महिन्याचं राशन देण्यात आलंय. 10 किलो तांदूळ, तेवढेच गहू, 5 किलो साखर, तूप, तेल आदी सामान दिलंय. तर मानव्य आणि सहेली या संस्थांनाही धान्य देण्यात आलंय. परंतु याबरोबरच दुष्काळग्रस्तांचीही जाण ठेवून त्यांनाही 11,000 रुपयांची मदत दिली आहे.